नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे तुमचा Rajratan व्लॉगवाला आणि मी आलो होतो मित्रांनो इथं बालाजी मार्बलमध्ये. बालाजी मार्बलमधून आपल्याला लोकलसाठी एक भाडं आलं होतं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता बालाजी मार्बल खूप मोठं असं दुकान आहे आणि इथे सर्व प्रकारच्या स्टाईल्स मिळतात. तर आपली गाडी बाहेर उभी होती मित्रांनो. तर चला आपल्या गाडीकडे जाऊया आता आपण आणि आपण गाडी गोडाऊनला त्यांच्या घेऊन जाऊया. तिथं आपल्याला करायची लोडिंग फरशी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं बडा दोस्त ऑलरेडी एक रस्त्याच्या मध्ये बंद पडला होता, तो स्टार्टअप होत नव्हता आणि पिकअप घेत नव्हता. तर पहिले त्या गाडीतमध्ये मी बसलो, बसल्याच्या नंतर थोडं चेकअप केलं, त्याच्यानंतर स्विचमध्ये चावी घातली मित्रांनो आणि स्टार्ट केलं मी. तर स्टार्ट तर केलं, पण मित्रांनो काय विषय होता, ते स्टार्ट झाल्याच्या नंतर गिअर टाकल्याच्या नंतर ते पुढंच जात नव्हता मित्रांनो. म्हणजे त्याला क्लच प्रॉब्लेम, क्लच प्लेटचा काहीतरी प्रॉब्लेम असावा मित्रांनो त्याच्यामुळं. तर मित्रांनो ते वारंवार मी ट्राय केलं पण ते काही झालं नाही. मग गाडी रस्त्याच्या बाजूला लावली आणि आपली लोटून लावली बरं का मित्रांनो, दोघं तिघं त्यांचे हमाल होते. तर गाडी लावली परत इथं भरण्यासाठी मित्रांनो, पटापटा लोडिंग करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता स्टाईल भरतोय गाडीमध्ये. आणि मी निघालो परत पिंपळवंडीच्या दिशेने. तर पिंपळवंडीला जायचं होतं मित्रांनो, स्टँडवरतीच लोकल आहे एक फक्त 5 किलोमीटर, 5 पण नाही, एक 4 किलोमीटरच्या अंतरावरती मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता क्लायमेट कशा प्रकारचं झालेलं आहे. सकाळची वेळ आहे, खूपच छान क्लायमेट आहे. आणि हा बंगलो बघा तुम्ही, काम चालू आहे मित्रांनो या बंगलोचं. बघू शकता मित्रांनो, पटापट करून इथं खाली केली आहे यांनी. आणि आता इथून निघणार आहे आपण आता आण्याच्या दिशेने, कारण परत एक कॉल आला आहे वृक्षारोपणासाठी. आपल्याला वृक्ष घेऊन जायचे, 100 वृक्ष राहणार आहेत, 100 वृक्षाच्या कुंड्या राहणार आहेत मित्रांनो, आपल्या गाडीत भरायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो वातावरण काय भारी झालंय बघा तुम्ही, बंगलो पण काय भारी बघितलं. तर जस्ट मला असं फोन आलेला आहे आता मित्राचा, सागर भाऊचा. तर आपल्याला जायचं आहे मित्रांनो वृक्षारोपणसाठी 100 कुंड्या घेऊन. इथलं झालंय खाली खाली हो गया भैया, हो गया बराबर.
हो गया बराबर.
तो अपने व्यूअर्स को बोल दे एक बार सब्सक्राइब करने के लिए तुम्हारे राजस्थान के.
सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो.
ओके, कड़क मध्ये तुमने किया क्या सबस्क्राईब?
हाँ.
ओके, तर मित्रांनो त्याचा ऐका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला आता आपण निघालोय पुढं. आता यांना सोडायचं
आले फाटा,
यांच्या ऑफिसला, आळे फाट्याला,
आले फाटा बालाजी मार्बल.
बालाजी मार्बलला. आणि आपण निघणार आहे पुढं आण्याच्या दिशेने. तर कांड हो गया भाई, किसने लगा दी बीच में. तर तुम्ही बघू शकता वातावरण एकदम ढगाळ झाले, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता आपण आलोय चाळकवाडी टोल नाक्यावरती. चाळकवाडी टोल नाका बघू शकता तुम्ही.
आमचा आळे फाट्याचा टोल नाका आहे. त्याच्यानंतर चाळकवाडीनंतर आळे फाटा लागतो डायरेक्ट लोकल. भाई अपन लोग यहाँ की लोकल है तो अपन लोगों को छोड़ देते हैं, वैसे बाहर को नहीं छोड़ेंगे. छोड़ रहे लोकल. तर जायचंय पटापट अर्जंटमध्ये, कारण खूप उशीर झालाय मित्रांनो. 12 वाजून 47 मिनिटं झालेले आहेत. आता वर्कर होते ना आपल्याकडे, त्यांना बाय बाय करू आपण. चलो उतर जाओ, चलो घूम जाओ, उतरो रे उतरो, चलो बाय बाय. उतरे क्या? देखो उतर गए, ठीक है चलो. तर चला मित्रांनो, आता निघालोय आपण पुढं, जाऊया आण्याला. तर एकदम वातावरण आहे ना मित्रांनो, वातावरण पूर्ण ढगाळ झाले. मी आता पोहोचलोय राजुरीमध्ये. तर तुम्ही बघू शकता रस्त्याचे कामं सुरू आहेत कॉन्क्रिटीकरणचं. तर तुमच्या इकडे पण आता डांबरीचं कॉन्क्रिटीकरण झालंय का? तर चला मित्रांनो, गाडीमध्ये डिझेल कमी आहे आपल्या. तर पहिले फर्स्ट आपण आता बेल्हा आणि राजुरीच्या मध्ये आहे आणि इथं पेट्रोल पंप दिसलेला आहे आपल्याला. तर पहिले आपण इथं डिझेल भरून घेऊया. चलो टँक लेफ्ट साईडचा इंडिकेटर दिलंय. तर आलोय आपण. ओके, तर हे बघा मित्रांनो, मी पोहोचलोय आता आण्यामध्ये. आण्यामध्ये आलो. हे आणे गाव आहे, हे घाटाच्या वरती. घाट नाही दाखवला जाताना तुम्हाला दाखवेल नक्कीच, कारण की आपल्याला भरायला उशीर झालाय, त्यामुळे फास्टमध्ये आलोय. तुम्ही बघू शकता इथं पवनचक्क्या भरपूर आहेत. जर जमलंच तर पवनचक्क्यापाशी जाण्याचा प्रयत्न करू आपण. दिसले तर नक्कीच. कालपासून कालच गर्दी, भरपूर अशी गर्दी आहे रक्षाबंधनामुळं. तर तुम्ही बघू शकता आपण आण्यात आता पोहोचलोय. आता आपल्याला लोकेशनला जायचं आहे. इथंच जवळपासच लोकेशन आहे, nursery आहे एक, त्या नर्सरीवरनं रोपं घ्यायचे. तर फायनली मित्रांनो पिकअप पॉईंटला आपण पोहोचलोय आण्याला. आणि आण्याचं हे लोकेशन आहे, ही nursery आहे. तर तुम्ही बघू शकता इथं रोपं घेतलेले आहेत, तेच रोपं घेऊन जायचे आहे आपल्याला संगमनेरला. तर इथून तुम्हाला पवनचक्कीचा एक व्ह्यू देतो. दिसली का? थोडी स्पष्ट नाही दिसत आहे, पण प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं तर भरपूर दिसते. माझा मोबाईलचं जरा झूम कमी आहे, 3x पर्यंतच होत आहे, त्याच्यामुळे जास्त झूमिंग नाही होऊ शकत. पण हा जे काही आहे ते हे तुमच्या समोरचा व्ह्यू आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता रोपवाटिका.
हे कशाच आहे? जांभळाचं आहे, जांभळाचं. हे कशाचं आहे का बघा बरं, तुम्हाला येते ओळखता? जांभळाचं, आवळा, आवळ्याचं झाड आहे. लोडिंग करायची इथे. आंब्याची रोपं आहेत. तर चला लोडिंग झाल्याच्या नंतर भेटूया.
गाडी लांब आहे म्हणा.
गाडी 1 फूट लांब आहे पिकअप पेक्षा. तर बघू शकता मित्रांनो, गाडी आता आपली लोडिंग झालेली आहे आणि आता आपण इथून थोड्याच वेळात निघणार आहे. पहिले तिथं हँडवॉश करून घेऊया आणि निघूया. तर चला मित्रांनो, फायनली आपली गाडी भरून आपण निघालोय आता संगमनेरच्या दिशेने. पण थोडासा ट्विस्ट आलाय मित्रांनो. काय झालंय, कांड झालंय बघा. पहिले जे आपण लोकल भाडं मारलं ना, त्याच्यातलं थोडंसं मटेरियल गाडीतच विसरले आपण. तसंच निघालो. बालाजीवाल्यांचे ते कामगार पण विसरले काढायचं द्यायचं, मी पण विसरलो. तर चला आता पहिले आपण त्यांच्या दुकानात जाऊन त्यांचं मटेरियल त्यांना रिटर्न करूया आणि पुढे निघूया. तर चला मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता इकडं पूर्ण साफ आहे, आबाळ बिबाळ सगळं ढगाळ वातावरण नाही, काय नाही काय नाही. मी आता पोहोचलोय घारगाव पर्यंत. तर तुम्ही बघू शकता 1 घंटा मध्ये टाइमपास झालाय. जेवण वगैरे केलं, नाश्ता पाणी वगैरे केलं. तर आता तुम्ही बघू शकता मी आहे घारगाव पर्यंत आहे आणि आता वाजलेले आहेत 3:45. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता हे घारगाव कसं कसं खतरनाक लोकेशन आहे का नाही घारगावचं. तुम्ही कधी आलात का या रोडनी? पुन्हा नाशिक हायवेला आहे बरं का मित्रांनो. आता मी तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आता आलो आहे चन्नापुरीच्या घाटामध्ये, संगमनेरच्या थोडंसं पाठीमागे. तर इतकं सुंदर असं दृश्य दिसतंय ना मित्रांनो या ठिकाणावर. प्रत्यक्षात आल्याच्या नंतर खूप भारी वाटतं, खूप भारी सुंदर आणि एकदम असं निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. आणि इथलं लोकेशन पण तसंच आहे, त्या प्रकारचं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हे ना चनापुरी घाट आहे. जुना घाट तिकडे, तिथे रस्ता पण बारीक होता, ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होतं. हे घाट आहे आणि पूर्ण डोंगर कोरून हा घाट तयार केलेला आहे हा रस्ता. तर जुना रस्ता त्या साईडला होता मित्रांनो, नवीन रस्ता हा डोंगर कोरलाय बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल पूर्ण अर्ध्या डोंगर कोरल्यासारखं कोरलाय पूर्ण.
तर जे पुन्हा नाशिकला येतात त्यांना नक्कीच हे घाटाबद्दल माहिती आहे. जे पुन्हा नाशिक हायवेला चालले नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एक बघून घ्या मित्रांनो, कसं दृश्य दिसतंय. तशी खिंड आहे एकदम. हे आता नवीन केलेलं काम आहे बरं का मित्रांनो, एक 10 वर्षामध्ये झालेलं काम आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगर कट केला आणि मधून रस्ता, म्हणजे पूर्ण डोंगर कापून रस्ता बनवलेला आहे, ठीक आहे, पूर्ण अख्खा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा मित्रांनो. हा एक डोंगर कापला आणि हा एक डोंगर कापला, हा पूर्ण डोंगर लगे तुम्ही बघू शकता मित्रांनो. जर हे दृश्य तुम्हाला आवडलं असेल ना मित्रांनो, नक्की नक्की प्लीज प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्ही बघू शकता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. आणि खरंच जर सुट्ट्यांमध्ये तुम्हाला यायचं असेल तर आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये नक्की या मित्रांनो. हा संगमनेर तालुका पडतो. संगमनेर तालुक्यामध्ये पण असे फिरण्यासारखे 2-3 ठिकाणी, म्हणजे रंधे फॉल झालं, कळसुबाई शिखर झालं, भरपूर असे ठिकाणं आहेत मित्रांनो. तुम्ही नक्कीच तिकडे पण गेले असाल. आणि आपला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं दाखवतो मी मित्रांनो. प्लीज मला लाईक कमेंट शेअर नक्की करा मित्रांनो, आपल्या भावाला सपोर्ट नक्की करा मित्रांनो. सुरुवात करतोय नवीन सुरुवात, नवीन ब्लॉगर आहे मित्रांनो, थोडं समजून घ्या. चुकलं मुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काय बदल करायचा तुम्हाला पुढं असं वाटत असेल काय सांगावं, मला सजेशन देऊशी वाटत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सजेशन द्या मित्रांनो तुमच्या भावाला प्लीज. आणि आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. हा गाभणवाडीमध्ये आहे मी आणि समोरचा डोंगर तुम्ही बघू शकता. थोडा गिम्बल नसल्याने मोबाईलची विजिबिलिटीवरच आहे मी, आपला स्टेबलायझेशन वरती थोडं जरासा मोबाईल हालतोय. त्यात तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं दृश्य होतं ते. ते एक्सपिरियन्स वेगळा असतो मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही ना या रोडनं जा असाल ना तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला जाणवेल ते. तर व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो तर नक्की नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण आता जोळेवरनं निघालोय, म्हणजे संगमनेरच्या टोलनाक्याच्या अलीकडून आपण लेफ्ट मारलेला आहे आणि पाटानी रस्ता निघालाय मित्रांनो. तर आता पुढं खांडगावमध्ये जायचं, खांडगावमधून लेफ्ट घ्यायचा आहे. तर रस्ता बघू शकता तुम्ही, आता हे 7-8 किलोमीटर असाच रस्ता राहणार आहे, कच्चा रस्ता आहे. पाठ आहे शेजारी बघा, कॅनोल आहे, कॅनोलच्या शेजारून चाललोय.
पाटाचा रस्ता आहे मित्रांनो. मित्रांनो, विषय असा झालाय की गाडी खाली केली आणि निघालो होतो मी, पण पुढं वाटत JCB लागलाय, खोदकाम सुरू आहे. हे पाटाच्या कडचा रस्ता पूर्ण उखरून टाकलाय आणि अक्षरशः आता रस्ताच नाही जायला. तर परत फिरून जावं लागणार आहे हायवेला, कारण की त्यांनी मला सांगितलं होतं इकडून जर गेले तर शॉर्टकट आहे, थोडं लवकर पोहोचसाल. कांड झाला मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपण रिटर्न फिरलोय. आता परत एकदा माऊलीपाशी आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7. तर तुम्ही बघू शकता 7 वाजताचं क्लायमेट असं आहे. लालपरी चालली आहे पुढून नवीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आता गाडी खाली झाली आहे, गाडीमध्ये फक्त 10-20 रोप आहे, ते जाऊन त्यांच्या पार्टीच्या घरी खाली करायचे. तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. चला, जय हिंद, बाय बाय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.